नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. आज मी तुम्हाला खमंग उपवासाचे थालीपीठ बनवून दाखवते. त्यासाठी लागणारे साहित्य, तीन छोटे बटाटे घेतलेले आहे, त्याचे काप करून घेऊन त्याला छान नरम असे उकळून घेतलेले आहे. दीड कप साबुदाणा घेऊन दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्याला पाच तासासाठी भिजत ठेवला होता. तो असा नरम भिजलेला आहे. इथे मी दोन चमचे शिंगाडा पीठ छान चाळणीने चाळून घेतलेले आहे. भाजून घेतलेले शेंगदाण्याचे कूट तीन चमचे, एक चमचे मिरेपूड, चवीनुसार मीठ, दीड चमचा मीठ आहे. मिरेपूड आणि शिंगाडा पीठ या दोघांचं कॉम्बिनेशन चवीला खूप छान लागतं. एक चमचा चिली फ्लेक्स पावडर, एक चमचा जिरे. आता मी बटाट्याचे साल काढून घेते. बटाट्याचे साल काढून झाले. आता बटाट्याला स्मॅश करून घेऊ. तुम्ही थालीपीठाच्या मिश्रणात हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. मी हिरवी मिरचीच्या ऐवजी चिली फ्लेक्स वापरत आहे. साबुदाण्याचे थालीपीठाचे मिश्रण तयार करण्यासाठी यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा, त्याला थोडं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बाइंडिंगसाठी शिंगाडा पीठ घालायचं. यामुळे थालीपीठाला छान बाइंडिंग येतं. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता मिरेपूड घालून घेऊ. आता एक चमचा चिली फ्लेक्स घालून घेऊ. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आता यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. सर्व साहित्य घालून झालेले आहे. त्याला आता छान एकसारखे एकजीव करून घेऊ, मिक्स करून घेऊ. इथे मी शिंगाडा पीठ घातलेला आहे बाइंडिंगसाठी. त्याऐवजी तुम्ही भाजणीचे पीठ, राजगिरा पीठ किंवा भगरीचे पीठ घालू शकता. यापैकी तुमच्याकडे जे पीठ अवेलेबल असेल ते पीठ तुम्ही थालीपीठामध्ये घालू शकता. माझ्याकडे शिंगाडा पीठ होतं त्यामुळे मी शिंगाडा पीठ घातलं. अशा प्रकारे थालीपीठाचे मिश्रण तयार करून घेतले आहे. इथे मी स्वच्छ प्लॅस्टिक सीट घेऊन त्याला तेल लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे थालीपीठाचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. तोपर्यंत तवा गॅसवर गरम करायला ठेवला आहे. तव्यावर तेल घातले.
प्लॅस्टिकला आणि गोळ्याला तेल लावून घेतलं आहे, हाताला पण तेल लावून घेतलेलं आहे आणि प्लॅस्टिकवर मी हे थालीपीठ थापून घेत आहे. छोटे छोट्या साईजचेच थालीपीठ करणार आहे. तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही केळीच्या पानावर पण थालीपीठ थापू शकता, नाहीतर मग सुती कापड घेतले, सुती कापडाला थोडं ओलं करून त्यावर पण तुम्ही थालीपीठ घेऊन थापून घेऊ शकता आणि पण कापड घेऊनच ते थालीपीठ तव्यावर टाकावं लागेल. आता दुसरा थालीपीठसुद्धा थापून झाला आहे आणि मी आता तव्यावर टाकून घेत आहे. थालीपीठाच्या वरच्या बाजूला तेल घालूया. आता तिसरा थालीपीठसुद्धा थापून झाला आहे. थोड्या वेळानंतर थालीपीठ पलटून घ्यायचे. हवे असल्यास थोडं थोडं तेल टाकत जायचं. आता सराट्याने पलटून घेऊ आणि खालच्या बाजूला झाले की नाही ते बघू. एका बाजूला छान ब्राऊन कलर आलेला आहे, दुसरी बाजूला पण तसंच पलटून घेऊन ब्राऊन कलर येईपर्यंत थालीपीठ भाजून घेऊ. थालीपीठावर थोडे थोडे तेल सोडून घेऊ, म्हणजे ते काढताना अगदी अलगद थालीपीठ आपले काढता येईल. थालीपीठ तयार आहे. सराट्याने काढून घेऊ एक एक करून. अशा प्रकारे सर्व थालीपीठ तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले थालीपीठ झाले म्हणून समजायचे आणि गरमागरम उपवासाचे साबुदाणा बटाटे शिंगाडा पीठ शेंगदाणा कुटाचे थालीपीठ तयार झालेले आहे. थालीपीठ हे दह्यासोबतच छान लागतं. दही, त्यावर मिरेपूड, चिली फ्लेक्स, मीठ घालून घ्यायचं. त्यासाठी वेगळी अशी चटणी करायची गरज पडत नाही. तुम्ही असे थालीपीठ नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.